नमस्कार, मी Megha Ugale तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. अक्कलकोटचा व्लॉग तुम्ही पाहिला असेलच. अक्कलकोटवरनं महाप्रसाद घेऊन आम्ही निघालो तुळजापूरला. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठापैकी श्री तुळजाभवानी देवीचे tuljapur हे क्षेत्र पूर्ण शक्तिपीठ म्हणून ओळखले जाते. शिवछत्रपती यांची आराध्य देवता अशी ही तुळजापूरची भवानी देवी अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. ही भवानी देवीच कर्दम ऋषीपत्नी अनुभूतीच्या रक्षणासाठी त्वरित धावून आली होती, म्हणूनच तिला त्वरिता असे नाव पडले. कालांतराने तुळजा व पुढे तुळजा झाले. अशा माझ्या कुलस्वामिनीला माझा अखंड नमस्कार असो. अशा तुळजापुरात आम्ही 5 वाजता श्री गणेश कदम गुरुजी यांच्या घरी पोचलो. त्यांनी आमची उत्तम सोय केली होती, पण इथे मात्र देवीने आमची चांगलीच परीक्षा घेतली. ती काय परीक्षा ते मी पुढे सांगेनच. आता थोडं बोलूया अभिषेकाबद्दल. अभिषेकाच्या 2 वेळा आहेत, सकाळी संध्याकाळी, सकाळी आणि संध्याकाळी. सकाळी 7 ते 10 आणि संध्याकाळी 7 ते 9. आता अभिषेक तुम्ही ऑनलाईन बुकसुद्धा करू शकता. वेबसाईट लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. पण आम्ही जसं गेलो होतो ना त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते. आम्ही श्री गणेश कदम यांच्यामार्फत गेलो होतो. त्यांनी आमचे ऑनलाईन बुकिंग तर केलेच, त्याचबरोबर देवीच्या अभिषेकासाठी लागणारे साहित्य व पूर्णावरणाचा नैवेद्य ह्याचीसुद्धा तयारी केली होती. आम्हाला फक्त नंबर लावायचा होता. तर आम्ही प्रवेशद्वारातनं आत गेलो. आता जायचं कसं हे मी तुम्हाला सांगते. तुम्ही सरदार निंबाळकर प्रवेशद्वारातनं आत गेलात, सगळ्यात आधी मुख्य दरवाजातनं आत आलात की लागतो शहाजी राजे दरवाजा, महादरवाजा, त्याच्या पुढून लागतो जिजाऊ दरवाजा आणि लागतो सरदार निंबाळकर दरवाजा. या सरदार निंबाळकर दरवाजातून तुम्ही आत जेव्हा जाल ना तेव्हा हे असं दृश्य तुम्हाला दिसतं. समोर दिसतं आई तुळजाभवानी मातेचं मंदिर. मंदिराचा परिसर खूप सुंदर आणि सकारात्मकतेने भरलेला होता. पूर्ण दगडी बांधकाम बघत बघत आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केला. मुखदर्शनाची लाईन वेगळी असते आणि अभिषेकाची लाईन वेगळी असते. अभिषेक गृहात जाण्यासाठी मंदिराच्या मागे छत्रपती शिवाजी महाराज दरवाजा आहे, आपल्याला तिकडनं जायचं असतं. मल्हारी मार्तंडाचं दर्शन घेऊन आम्ही पोचलो छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वाराजवळ. ह्याच प्रवेशद्वारातनं तुम्हाला अभिषेक हॉलमध्ये नंबर लावण्यासाठी जावं लागतं. हा असा भव्य दिव्य मस्त दरवाजा आहे आणि वरती भवानी आईने छत्रपती शिवाजी महाराजांना जी तलवार दिली होती अफजल खानाचा वध करण्यासाठी, त्याची सुंदर तसबीर आहे. शिवाजी महाराजांच्या काळातच गेल्यासारखा भास होतो ही तसबीर बघितले की महाराजांचं चरित्र अगदी डोळ्यासमोर उभं राहतं. इथे मात्र देवीने आमची चांगलीच परीक्षा घेतली. असं वाटलं इथवर येऊन आता काही आपल्याला अभिषेक करायला मिळत नाही. पण कसं असतं ना, देवीलाच आपली काळजी असते, त्यामुळे ती सगळं करून घेते. हां, थोडासा झटका देते पण ठीक आहे, त्याच्यातनंच बाहेर पडायचं असतं.
झालं असं, आम्ही ऑनलाईन बुकिंग गणेश गुरुजींकडनं केली होती. आमच्या 3 फॅमिली होत्या, पण ऐन वेळेला एक फॅमिली कॅन्सल झाली, पण बुकिंग मात्र एकत्रच केलं होतं. तर सिक्युरिटी गार्डने आम्हाला थांबवलं. आमचे आधार कार्ड व्हेरीफाय करायला लागतात तिकडे. आधार कार्ड व्हेरीफाय करत होतो आणि आम्हाला असं आढळलं की या लिस्टमध्ये आमचं नावच नाही आहे. आम्ही इतकं घाबरलो, म्हटलं आता आपल्याला काय आत जाता येणार नाही. ते म्हणाले की तुमचं लिस्टमध्ये नाव नाही आहे, तुम्हाला अभिषेक करता येणार नाही. मग मी गणेश गुरुजींना फोन केला आणि मग त्यांनी आमचा गैरसमज दूर केला. बुकिंग 2 पार्टमध्ये झाली होती. एका पार्टमध्ये जे कॅन्सल झालेल्यांचं फॅमिली होती त्यांचं नाव होतं आणि दुसऱ्या पार्टमध्ये आमच्या 2 फॅमिलीची नावं होती. ज्यावेळेस गुरुजींनी त्यांच्याशी बोलल्यानंतर आमचा सगळा गैरसमज दूर झाला आणि आम्ही नंबर लावला. संध्याकाळी 7 वाजता आम्ही अभिषेक हॉलमधनं बाहेर पडलो अभिषेकासाठी. समोर दिसतं हे तुळजाभवानी आईचं मंदिर. आम्ही खूप विचार केला होता की इथे फिरू तिथे फिरू, पण झालं असं ना, नंबर लावायलाच आम्हाला एवढा वेळ झाला. 5 वाजता नंबर लावला होता आणि नंबरच्या लाईनमधनं तुम्ही बाहेर नाही पडू शकत, कारण नंतर मग तुम्हाला परत आत जाता येत नाही. आणि आमची 10:30ची मुंबईची ट्रेन होती परतीची, त्यामुळे आम्हाला असं वाटत होतं अभिषेक तरी मिळतोय की नाही, कारण जवळजवळ 8:30 वाजत आले होते आणि आमचा नंबर खूप मागे होता. असं वाटलं होतं की आता नाही होते, अगदी हातातोंडाशी आलेला घास आमचा जातोय की काय. पण एक 8:45च्या सुमारास काय झालं माहीत नाही, अचानक गर्दी एवढी फटाफट फटाफट पुढे जायला लागली आणि कधी आमचा अभिषेकाचा नंबर लागला हे कळलंच नाही. आता थोडंसं परिसराबद्दल सांगते. हा जो समोर तुम्हाला दिसतोय हा आहे चिंतामणी दगड. असं म्हणतात की देवी या दगडामार्फत आपल्याला कौल देते. तुमच्या मनातली इच्छा सांगायची, त्या दगडावर हात ठेवायचा. जर ती इच्छा पूर्ण होणार असेल तर दगड उजव्या बाजूला फिरतो आणि जर इच्छा पूर्ण होणार नसेल तर डाव्या बाजूला फिरतो. आमची खूप इच्छा होती हे करायचं, पण म्हटलं बघू अभिषेकाला किती वेळ लागतोय. आणि जे मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही जर गुरुजींच्या मार्फत जाल ना तर ही अशी पूर्ण तयारी ते करतात. तुमच्या अभिषेकाचं ताट रेडी करतात, तुमचा पूर्णावरणाचा नैवेद्य रेडी करतात, पंचामृत, ओटीचं सामान सगळं सगळं ते तयार करून तिथे थांबलेले असतात. आणि जसं आपल्या गाभाऱ्यात जायचा आपल्याला आपला नंबर येतो तसं ते ताट ते आपल्याकडे घेतात, देतात आणि पुढे आपली सोय करण्यासाठी जातात. तुम्हाला काहीच करावं लागत नाही, फक्त आणि फक्त अभिषेकासाठी नंबर लावावा लागतो. आणि अखेर हे असं सगळं वातावरण, कुठे टाळ वाजत होते, कुठे घंटी वाजत होती. दुपारचं वातावरण आणि हे वातावरण ह्याच्यात जमीन आसमानचा फरक होता. संबळवादक चालू होतं. संबळवादन म्हटल्यानंतर ना माझ्या अंगावर काटा उभा राहतो. इतकं छान वाटतं ना संबळ ऐकायला. आम्ही विचार केला होता बाहेर आलं की संबळ आरती करू.
पण आधी अभिषेकच होतोय की नाही याचीच भीती वाटत होती. असं वाटत होतं की होतोय की नाही, आपल्याला गाडी मिळेल की नाही. आम्ही पण एवढी पण तयारी ठेवली होती की गेली गाडी तर गेली, पण अभिषेकाशिवाय बाहेर पडायचं नाही. पण फायनली आमचा अभिषेक खूप सुंदर झाला. आतमध्ये काही शूट नाही करता आलं. हां, पण इथे संबळवादन ऐकायला मात्र आम्हाला थांबायला वेळच नाही मिळाला, कारण नव्हताच तेवढा वेळ. आम्ही अगदी ताटातूट झाली आमची, पटापट आम्ही आवरलं आणि गाडी पकडायला निघालो. तर कसा वाटला तुम्हाला माझा तुळजापूरचा व्लॉग? अक्कलकोटचा व्लॉगही बघा आणि तुळजापूरचा व्लॉगही बघा. बाहेर आल्यानंतर संध्याकाळी हे असं सुंदर नयनरम्य दृश्य होतं. थोडीफार शॉपिंग तर नाहीच करता आली, पण हां, माझ्या घरी तुळजाभवानी आईचा टाक आहे, त्याच्यासाठी मला छोटी कवड्याची माळ घ्यायची होती. त्यातल्या त्यात मी ती कवड्याची माळ आणि ज्या तुळजापूरच्या आईच्या पिवळ्या ठिपक्यांच्या हिरव्या बांगड्या आहेत त्या मात्र मी घेतल्या, कारण आमच्याकडे अशी पद्धत आहे की आल्यानंतर सवाष्णी घालून त्यांना त्या बांगड्या द्यायच्या असतात, तर त्यासाठी तेवढं मात्र मी घेतलं. तर पुढच्या वेळेस तुम्ही जेव्हा तुळजापूर दर्शनाला जाल आणि अभिषेक करायचा असेल तर श्री गणेश कदम यांना तुम्ही नक्की भेटा, ते तुमची उत्तम सोय करून देतील. त्यांचा नंबरही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि जर व्हिडिओ आवडल्यास माझ्या याला लाईक करा, शेअर.